नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील जंगलांना भीषण आग. धडगाव तालुक्यातील एकूण पंधरा ते वीस किलोमीटर पर्यंत डोंगरांवर आग. गेल्या तीन दिवसांपासून डोंगरांवर आग भडकत असल्याची माहिती. पर्वताला लागलेल्या आगीत अनेक जंगली प्राणी होरपळून मेल्याची देखील प्राथमिक माहिती समोर आली आहे. डोंगराला लागलेल्या भीषण आगीत वनस्पती देखील जळून खाक झाली आहेत. डोंगराच्या पायथ्याशी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांचे पाडे आणि वस्त्या असल्याने त्यांच्या जीवाला देखील धोका निर्माण झाला आहे. डोंगराला लागलेल्या आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून या संदर्भात चौकशी सुरू आहे. वन विभागाच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असले तरी ते अपयशी ठरताना दिसत आहेत. याबाबत अधिक माहिती जाणून घेतली असता झाडापासून कोळसा मिळावा यासाठी आग जाणून बुजून लावली गेली असल्याची माहिती समोर येत आहे. कोळसा माफियांचा हा डाव असल्याचे देखील स्पष्ट होत आहे. याबाबत प्रशासन काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.